तसं पाहायला गेलं तर मी भाषणामध्ये बोलताना कधी टिपका टिप्पणी करत नाही, परंतु आजच माजी खासदार आदरणीय हेमंतप्पा गोडसे यांची एक क्लिप आली. मी प्रथमतः हेमंतप्पांचे मनपूर्वक आभार मानतो की त्यांनी कुणासाठी तरी प्रचाराचा नारळ फोडला, कारण आपणना कुणाचा प्रचार करायचा हे कधी माहीत नाही, माझा अनुभव आहे. फक्त स्वतःसाठी काहीतरी करायचं, स्वतःसाठी मत मागायचे आणि दुसऱ्यांच्या निवडणुका आल्या का गायब व्हायचं, ही त्यांची पद्धत आहे. परंतु यावेळेस नामदेवभाऊ लोंढे भाग्यवान आहेत का मला माहीत नाही की नामदेव भाऊ, मला नाही वाटत नामदेव भाऊंसाठी केलं, त्यांनी भारतीय जनता पक्षासाठी ती क्लिप काढलेली आहे, कारण ती क्लिप त्यांनी तयार केलेली आहे. आणि त्याच्यात त्यांनी सांगितलं की तुम्ही दीड वर्षात काय केलं. तुम्ही काळजी करू नका आप्पा, माझं काम मी करणार आहे. मला मीटिंगला बोलवत नसतील तर टक्केवारी मी घेत नाही म्हणून मला मीटिंगला बोलवत नाही. पाच वर्ष काम करत असताना कोणताही एक्स्ट्रा निधी न येता फक्त जो निधी येतो त्याच्यातून आम्ही कामं केलेली आहेत आणि तोच निधी व्यवस्थित वापरल्यावर काय करू शकतो हे आम्ही दाखवून दिलेलं आहे.